नवी मुंबईतील वाशी येथे असलेल्या महाराष्ट्र भवन प्रकल्पातील कामात होत असलेल्या दिरंगाईवरून राजकीय वातावरण तापले आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष मंगेश आमले यांनी या विलंबनाचा निषेध म्हणून पिंडदान आंदोलन करून सरकारविरोधात संताप व्यक्त केला. या आंदोलनाला प्रत्युत्तर देताना भाजपाचे माजी नगरसेवक पांडुरंग आमले यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी मंगेश आमले यांचे आंदोलन राजकीय स्टंटबाजी असल्याचा आरोप करत आंदोलनाला राजकीय रंग दिला असल्याचे म्हटले. वाशीतील महाराष्ट्र भवनाचे काम लांबल्याचा आरोप करत राष्ट्रवादीचे मंगेश आमले यांनी पिंडदान आंदोलन केले. त्यामुळे महाराष्ट्र भवनाचा मुद्दा नवी मुंबईत राजकीय संघर्षाचा विषय बनला आहे.
राष्ट्रवादीचे आपले जिल्हाध्यक्ष मंगेश आमलेजी यांनी महाराष्ट्र भवनाच्या समोर म्हणजे चालू असलेल्या कामासमोर पिंडदानाचा जे आंदोलन केलं त्याविषयी आमच्या भारतीय जनता पार्टा पार्टीची भूमिका आम्हाला मांडायची आहे. आपलं महाराष्ट्र भवनासारखी एवढी शुभ वास्तू इथे बनत आहे आणि गेली पंधरा वर्ष सततचा पाठपुरावा केल्यानंतर कुठेतरी या कामाला सुरुवात होत आहे आणि अशा चांगल्या कामात कामाची सुरुवात पिंडदान करून असं का करणं योग्य नाही आहे. आंदोलन जर करायचं होतं तर आपण सिडको प्रशासनाला याचा जाब विचारू शकला असतात किंवा तुम्ही आमदारांशी जाऊन बोलू शकला असतात, परंतु असं न करता कोणाचाही विचार न करता त्यांनी पिंडदानाचा जो कार्यक्रम केला आहे हा निंदनीय आहे आणि या अशा आंदोलनास कोणीच जनता त्याला जनतेला ते आवडलेलं नाही आहे आणि आमच्या पक्षाला ते आवडलेलं नाही आहे. आज एवढी शुभ वास्तू बनते आणि सततच्या पंधरा वर्षाच्या पाठपुरानंतर आणि ताईंच्या मंदाताईंच्या अथक प्रयत्नानंतर हे बनतंय आणि अशा वेळेला त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, परंतु कुठलाही विचार न करता त्यांनी पिंडदान जे केलंय हे निंदनीयच आहे. कितीतरी वर्ष त्यांनी असं काही केलं नाही, पण आणि अचानक निवडणुकीच्या काळामध्ये प्रकाश झोतात देण्यासाठी केलेलं ही स्टंटबाजी आहे, सगळ्यांना कळतंय आणि साहजिकच आपले तुमच्या तोंडातून सुद्धा हे बाहेर पडतंय म्हणजे हे सत्य आहे असं वाटतंय मला. मी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा कट्टर समर्थक आहे, मी भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता आहे आणि आमच्या आमदारांनी हे जे काम हाती घेतलेलं आहे आणि त्या कामात जर कोणी खोडा घालत असेल तर साहजिकच ही पक्षाची त्याचबरोबर माझी स्वतःची सुद्धा भूमिका आहे. मला तरी सध्या असं वाटतं की स्टंटबाजी आहे, प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी हे एक केलेलं स्टंटबाजीचंच कारण आहे. राहिला प्रश्न कंत्राटदाराचा, कंत्राटदाराशी आमचा काही अजून संपर्क झालेला नाही आहे, परंतु त्यांना दमदाटी केली जाते, त्यांच्याकडे वारंवार कोणते जात आहे, कामात खोडा घातला जात आहे, हे सत्य आहे. महाराष्ट्र भवनासारखी शुभ वास्तू आपल्या ह्या नवी मुंबईत आहे बनत आहे. सततच्या पाठपुराव्यानंतर दहा वर्षानंतर आणि दहाहून अधिक लक्षवेधी घेतल्यानंतर आमदार मंदाताई म्हात्रेंना ही मंजुरी भेटलेली आहे. ही मंजुरी भेटल्यानंतर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता याचा कामाचा शुभारंभ सुरू झालेला आहे. लवकरच ही वास्तू आपल्या नवी मुंबईत बनणार आहे आणि हे कुठेतरी एक भूषण आहे. राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र भवन बनत आहे आणि या महाराष्ट्र भवनामध्ये बा आपल्या बाहेरचे विद्यार्थी इथे येणार आहेत, आपले पाहुणे इथे येणार आहेत आणि त्यांना राहण्यासाठी कुठेतरी जागा उपलब्ध करून दिलेली आहे आमदारांनी. आणि अशा चांगल्या कामामध्ये कुठेतरी पिंडदान करून खोडा घालणं चुकीचं वाटतंय आणि ही चुकीची कामं करताना आंदोलन तुम्ही करा, आंदोलन करताना तुम्ही योग्य पद्धतीने आंदोलन करा. आंदोलन कोणाकडे करावे याचा जाब कोणाकडे विचारावे याची तुम्हाला सगळ्यांना भान राहायला पाहिजे. याचा जाब विचारणं तुम्हाला नक्कीच तुम्ही सिडकोला याचा जाब विचारू शकला असतात किंवा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यावर बसून तुम्ही याच्यावरती विचार विनिमय करू शकला असता, पण ते न करता आपण पिंडदानसारखं आंदोलन करता हे चुकीचं वाटतंय आणि त्याचमुळे आम्हाला ही भूमिका मांडणं वाटणं गरजेचं वाटलं.
महाराष्ट्र भवन हे आपल्या नवी मुंबईमध्ये एक चांगलं भवन होतं आहे, कारण प्रत्येक राज्याचे भवन आपल्या नवी मुंबईमध्ये झालेलं आहे. आणि तसंच महाराष्ट्र भवनाकरता मंदाताई म्हात्रे यांनी जवळजवळ दहा वर्ष फार मेहनत करून सर्व संपूर्ण जवळजवळ सर्व सर्व परवानग्या मिळाल्या. थोडीफार परवानग्या राहिल्या असेल सिडकोच्या, त्या थोड्या दिवसात मिळतील आणि लवकरच महाराष्ट्र भवनाचं काम चालू होईल. आणि हा सुंदर वस्तू आपल्या नवी मुंबई होते याचा सर्व नवी मुंबईला आम्हाला अभिमान आहे. हा पिंडदान हा पिंडदान हा कुठं करतात? पिंड पिंडदान हा दसक्रियाच्या ठिकाणी कुठं किंवा इतर ठिकाणी करतात. पिंडदान हा इथं करायच नव्हतं. ही चांगली शुभ वस्तू आहे, सर्व महाराष्ट्रांची वस्तू आहे, आपल्या सर्व लोकांकरता इथं बनवलेली वस्तू आहे. आणि इथं पिंडदान करा चांगली एखादी तुम्ही मोर्चा काढला असता, आंदोलन केलं असतं, आम्ही मान्य केलं असतं. पिंडदान हा करण्यासारखा विषयच नाही आहे. हे महाराष्ट्र भवन हे झालंच पाहिजे आणि चा लवकरात लवकर महाराष्ट्र भवन हे होईल. मन ताईंचा मंदाताई म्हात्रे यांचा फार मोठा त्यांचा युग ह्यात करावा अशी त्यांची इच्छा आहे आणि ते लवकरात लवकर ते काम मार्गी लागेल अशी मी इच्छा व्यक्त करतो.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.